हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर सॉरी, मी काही दिवस ब्लॉग टाकू शकले नाही काही प्रॉब्लेम. तर चला, मी आज ब्लॉग टाकत आहे. तर चला, आज आपण डाळीचे भजे बनवणार आहे. खूप साधे सोपे आहेत आणि न ह्याच्यात आपण ना असं खुलं काहीच टाकणार नाही. इथं दोन कांदे आणि तीन बटाटे घेतलेले आहे, छोटे असल्यामुळे. मोठे असले तुम्ही दोन घेऊ शकतात. आणि चवीनुसार मिरची घेतलेली होती. इथं मी दोन वाट्यात डाळ भिजून घेतलेली आहे आणि अशी बारीक मिक्सरला लावून घ्यायची आहे, कारण जास्त जाड पण नाही काढायची, कारण जास्त जाड आली की पोट दुखायची भीती असते. छोट्या मोठे सर्व खातात, कारण एवढे टेस्टी होतात ते, खूप छान होतात. तर चला, आपल्याला याला ना बारीक कट करून घ्यायचं आहे, मिक्सरला लावून घ्यायची, हे पूर्ण पेस्ट बनवून घ्यायची याची. तर बघा तुम्ही, हे मी बटाटा टाकून घेतलेला आहे, याच्यात मिरची टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकू शकता किंवा मग नंतर पेस्ट झाल्याच्या नंतरही टाकलं तरी चालतं. तर बघा तुम्ही, आता मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर बघा, एवढी मस्त ही पेस्ट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, तर इथं मस्त मी पेस्ट बनवून घेत आहे. तर बघा, आता इथं मी मिक्सरला पेस्ट लावत आहे. तर तर मिक्सरला मी पेस्ट बनवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. बघा, ही पेस्ट अशी तयार झालेली आहे. नुसते मी सध्या बटाटा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. कांदा आपला बाकी आहे. कांद्याची आपल्याला अशी थोडीशी जाडसर पेस्ट बनवून घ्यायची. तर बघा तुम्ही, याची पेस्ट अशी बनवून घेतलेली आहे मी. तर आणि ही डाळीची पेस्ट आहे बनवून घेतलेली. तर याच्यात एक अर्धी डाळ राहिलेली आहे, तर ती चालती, तसं काही नाही. तर तुम्ही बघू शकता, तर हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि बटाटे होते, त्याची पेस्ट बनवून मी यामध्ये डाळीच्या पिठामध्ये ॲड करून घेतलेले आहे, आपण जे डाळीचं बेटर बनवलं होतं त्यामध्ये. आणि मी पहिला एक घाणा काढून घेतला होता, कारण मुलांना दमच नव्हता निघत म्हणून. तर चला, मी ना आता हे दुसरा घाणा तुम्हाला दाखवत आहे कसा टाकायचा म्हणून. आणि हे बघा तुम्ही, जर समजा मी एका हातात मोबाईल होत असल्यामुळं मला एवढं व्यवस्थित नव्हतं टाकता येईना, पण तुम्ही ह्यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही. जेवढं डाळीचं पाणी असेल तेवढं ॲड करू शकता तुम्ही, किंवा तुमच्याकडे ती पेस्ट आहे, थोडी थोडी पेस्ट टाकून ते त्यामध्ये मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. किंवा आपल्याला उगं एक असं एक छोट्या चम्मचनी चम्मचभर पाणी टाकलं पोहे खायच्या तरी चालतं. बघा तुम्ही, कुरकुरीत आणि खमंग असे आपले तयार आहेत भजे. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.